आता आपण ऐकणार आहात प्रसाद फणसे, शिल्पा साने आणि मंगेश सातपुते यांच्या आवाजात परिसंवाद.
पुस्तकाचे नाव जेव्हा माणूस जागा होतो. लेखिका गोदावरी परूळेकर. आदिवासी भागातील विकास, काय झालं काय राहिलं. गोदाताई परूळेकर यांच्या जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त परिसंवाद. संयोजन हेरंब कुलकर्णी. जेव्हा माणूस जागा होतो या गोदूताई परूळेकर यांच्या पुस्तकाला यावर्षी 50 वर्षे पूर्ण होत आहेत. त्याचबरोबर त्या पुस्तकात वर्णन केलेल्या लोकलढ्याला 75 वर्षे पूर्ण होत आहेत. या निमित्ताने मौजच्या संपादिका मोनिका गजेंद्रगडकर यांच्याशी चर्चा करून या 50 वर्षात आदिवासी भागातील प्रश्नांवर चर्चा घडवावी, 50 वर्षात काय बदल झाले व काय बदल व्हायचे राहिले आहेत याचे सिंहावलोकन करावे आणि दिवाळी अंकात परिसंवाद करावा असे ठरले. यात प्रत्यक्ष आदिवासी भागात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना निमंत्रित केले आहे. हे सर्व कार्यकर्ते अत्यंत अभ्यासू आणि समर्पित कार्यकर्ते आहेत. अनेक वर्षे आदिवासी भागात काम करत आहेत, त्यामुळे जमिनी हकीकत अधिक स्पष्टपणे लक्षात यावी म्हणून त्यांना निमंत्रित केले आहे. स्वातंत्र्यानंतरच्या 70 वर्षात आदिवासी भागात काहीच बदलले नाही असे म्हणणे अन्यायकारक ठरेल. पूर्वी एकदा गडचिरोलीत कलेक्टर आला तेव्हा एका आदिवासी मजुराने त्यांच्या अंगाला हात लावून बघितला होता. हेतू हा की कलेक्टर माणसासारखाच असतो का? इतकी टोकाची भीती व प्रतिमा नोकरशाहीची होती. ती नोकरशाहीची भीती आज खूप कमी झाली आहे. हा बदल स्पष्टपणे दिसतो. फक्त महाराष्ट्रातील आदिवासी परीघ लक्षात घेतला तरी आश्रमशाळा व इतर सरकारी शाळांच्या माध्यमातून पाड्यापाड्यांवर शिक्षण पोहोचले आहे. दळणवळण, आरोग्य व्यवस्था व शासकीय योजना काही प्रमाणात पोहोचल्या आहेत. यातून विकास योजना काही अंशी पोहोचताना नागरी भागाच्या संपर्कातून आदिवासी भागात जाणीव जागृती होत आहे. शिक्षणातून एक मध्यम वर्ग तयार होतो आहे व माध्यमांच्या भूमिकेमध्ये व प्रत्येक आदिवासी भागात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या संघटनांमध्ये तेथील प्रश्नांना तोंड फुटते आहे. एका साध्या मोबाईलने जनजीवनात गती आणली आहे. या नक्कीच समाधानाच्या गोष्टी आहेत. परंतु तरीही प्रत्यक्ष आदिवासी भागात फिरताना अजूनही कातकरी, माडियासारख्या आदिम जमाती आहेत. त्यांच्या जगण्यात खूप फरक पडला आहे असे मात्र दिसत नाही. किमान संवादाचा आत्मविश्वास किंवा आपल्यावरील अन्यायाच्या बाबत बोलण्याची ऊर्जाही या समुदायात अनेकांना नाही हे जाणवत राहते.
उपजीविकेची साधने नसल्याने व संसाधनांना धरून विकासाचे निश्चित धोरण नसल्याने आजही आदिवासी भागातून महाराष्ट्राच्या शहरी भागात शेजारच्या राज्यात होणारे स्थलांतर मोठ्या प्रमाणावर आहे. शासनाने आदिवासींसाठी स्वतंत्र बजेट करूनही आदिवासी विकासाला गती आली नाही, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न विचारात घ्यायला हवा. आदिवासींसाठी स्वतंत्र बजेट करूनही ते बजेट अनेकदा इतरत्र वळवले जाते व जी रक्कम आदिवासी विभागाच्या हाती येते त्यातील बहुसंख्य रक्कम आश्रमशाळांच्या पगारावर व नोकरशाहीवर खर्च होते व लाभार्थी जागरूक नसल्याने प्रकल्प कार्यालयातील भ्रष्टाचार व अकार्यक्षमता हा सतत चर्चेचा विषय असतो. आदिवासी भागातील शिक्षणाचा दर्जा फारसा समाधानकारक नसल्याने त्यातून बाहेर पडलेले सुशिक्षित आदिवासी तरुण अपवाद वगळता त्यांचे सक्षमीकरण झाले नाही. त्यातही आदिवासींमध्ये जो मध्यम वर्ग निर्माण झाला आहे त्याने आदिवासी समूहाचे नेतृत्व करावे अशी अपेक्षा पूर्ण होताना दिसली नाही. शिकलेल्या वर्गाचे आर्थिक सामाजिक वर्ग बदलले व त्यांच्यात व निरक्षर आदिवासींमध्ये खूप अंतर पडले आहे असेच दुर्दैवाने दिसून येते. नागरी जनजीवन, मनोरंजनाची साधने, आदिवासींचा नागरी भागात सततचा वावर यातून आदिवासी जीवनसंस्कृती असे वेगळेपण हळूहळू लयाला जाते आहे. त्यांची जीवनशैली, भाषा व विचार करण्याची पद्धती यावर नागरी जीवनाचा प्रभाव स्पष्टपणे जाणवतो. किंबहुना त्यातून न्यूनगंड विकसित होऊन मध्यमवर्गीय जीवनशैलीत प्रवेश करण्याची धडपडही दिसते.
Sample complete. Ready to continue?